मंडळी, स्टार प्रवाहावरील एका प्रसिद्ध अभिनेत्याने प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. तर कोण आहे हा अभिनेता हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर स्टार प्रवाहावरील नावाजलेली आई कुठे काय करते या मालिकेतील आशुतोष हे पात्र आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर आई कुठे काय करते या मालिकेच्या नवीन भागामध्ये आता आशुतोष याचा मृत्यू दाखवण्यात येणार आहे. या संदर्भात आई कुठे काय करते या मालिकेतील अभिनेते मिलिंद गवळी यांनी आशुतोषसाठी इंस्टाग्रामवर एक खास पोस्ट लिहिली आहे. या पोस्टमध्ये मिलिंद लिहित आहेत, आता आशुतोष केळकर मालिकेत दिसणार नाही याचा मला खूप मोठा धक्का बसला आहे. मला माहीत आहे मी त्याला खूप मिस करणार. जसा लहानाचे एकत्र मोठे झालेले दोन भाऊ अचानक एक अमेरिकेला शिफ्ट व्हायला निघाला की दुसऱ्या भावाची जी अवस्था होत असते तशीच काहीशी फिलिंग आता माझी झाली आहे. यानंतर मिलिंद असंही लिहितात, त्याचं भाषेवरचं प्रभुत्व, त्याची अभिनयाची जाण आणि त्याचं प्रोफेशनलिझम त्याला आयुष्यामध्ये खूपच मोठं करणार अशी मला नक्कीच खात्री आहे. ओंकार, तुला पुढच्या आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. दरम्यान ओंकार गोवर्धन यांनी आई कुठे काय करते या मालिकेत आशुतोष हे पात्र साकारलं होतं. दरम्यान या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता आशुतोष हे पात्र नसणार आहे. आज या मालिकेच्या पहिल्या भागाच्या शूटिंगचा शेवटचा दिवस होता. यावेळी बरेचसे कलाकार हे भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान आता आई कुठे काय करते ही मालिका येत्या 18 मार्चपासून दुपारी 2:30 वाजता प्रसारित होणार आहे. या पुढच्या भागामध्ये अरुंधतीचा एक वेगळा प्रवास प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. तर या नवीन भागासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.